पंतप्रधान नरेंद्र मोदींचा तिसरा शपथविधी पार पडला. नेहरूनंतर सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेण्याचा मान मोदींना मिळाला आहे. मोदींच्या मंत्रिमंडळात महाराष्ट्रातील सहा खासदारांचा समावेश आहे. या सहा खासदारांमध्ये एक नाव नेहमीच मंत्रिपदासाठी पुढे असतं, ते म्हणजे रामदास आठवले. सरकार कोणाचंही येवो, आठवलेंची सीट पक्की असते. modi आठवलेंना मंत्रिमंडळात का घेतात, भाजपला आठवलेंचा कसा फायदा होतो, हे सगळं समजावून घेऊयात पुढच्या काही मिनिटांमध्ये. नमस्कार, मी राहुल, तुम्ही पाहताय Mumbai Tak. राष्ट्रपती भवनाच्या प्रांगणात रविवारी मोदींच्या तिसऱ्या सरकारचा शपथविधी पार पडला. या सोहळ्याला जगभरातून पाहुणे आले होते. मोदींच्या मंत्रिमंडळात बहात्तर मंत्र्यांनी शपथ घेतली. त्यात महाराष्ट्रातील सहा मंत्र्यांचा समावेश होता. मोदींच्या मंत्रिमंडळात महाराष्ट्रातून नितीन गडकरी, पियुष गोयल, रक्षा खडसे, प्रतापराव जाधव, मुरलीधर मोहोळ आणि रामदास आठवले यांचा समावेश करण्यात आलाय. रामदास आठवले यांनी सलग तिसऱ्यांदा मोदींच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे. आता रामदास आठवलेंना पुन्हा सामाजिक न्याय खातं मिळतं की आणखी कुठलं तरी खातं दिलं जातं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दोन हजार चौदापासून रामदास आठवले हे मोदींच्या मंत्रिमंडळात मंत्री आहेत. विशेष म्हणजे दोन हजार चौदापासून आठवलेंचा एकही खासदार लोकसभेत निवडून गेलेला नाहीये. त्याचबरोबर महाराष्ट्रातील विधानसभेत देखील त्यांचा एकही आमदार नाहीये. आठवले हे स्वतः राज्यसभेचे खासदार आहेत. एप्रिल दोन हजार सव्वीसला आठवलेंचा खासदार पदाचा कार्यकाळ देखील संपतोय. त्यामुळे दोन हजार सव्वीसपर्यंत आठवले हे मोदींच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री असणार हे पक्क आहे. एकीकडे एकनाथ शिंदे यांचे सात खासदार असताना त्यांना केवळ एक राज्यमंत्रीपद दिलं गेलं, तर दुसरीकडे आठवलेंना मात्र एकही खासदार नसताना मंत्री करण्यात आलंय. त्यामुळे अनेकदा प्रश्न विचारला जातो की मोदींच्या मंत्रिमंडळात आठवलेंचं स्थान पक्कं कसं असतं? हे समजून घेण्यासाठी आपल्याला मोदींचं सोशल इंजिनिअरिंग समजावून घ्यावं लागेल. रामदास आठवले याआधी मुंबई आणि पंढरपूरमधून लोकसभेत निवडून गेलेत. आठवलेंचा जन्म सांगलीचा आहे. ते शिक्षणासाठी मुंबईत आले. पुढे दलित चळवळीत सक्रिय झाले. दलित पॅन्थर संघटनेत रामदास आठवले महत्त्वाचे नेते होते. सत्तरच्या दशकामध्ये दलित पॅन्थरची भल्याभल्यांना धडकी भरली होती. जिथे कुठे दलितांवर अन्याय होत असे, दलित पॅन्थर तिथे अन्यायाला वाचा फोडत होती. दलित पॅन्थरचा मोठा झंझावात होता. अशा दलित पॅन्थरमधून आठवलेंचा चेहरा हा पुढे आला. आठवले पुढे खासदार झाले. कधी काँग्रेसच्या तर कधी भाजपच्या जवळचं राजकारण त्यांनी केलेलं दिसून येतं. अनेकदा गमतीनं म्हटलं जातं, सरकार कोणाचंही येवो, आठवलेंची सीट मात्र पक्की असते. त्यामुळेच आठवलेंना सोबत घेणं मोदींना का गरजेचं वाटतं हेच आम्ही समजावून घेण्याचा प्रयत्न केला. ज्येष्ठ पत्रकार प्रशांत दीक्षित म्हणतात, आठवले मोदींसाठी दलितांचा एक सिम्बॉलिक चेहरा आहे. महाराष्ट्रात भाजपला मोठा दलित चेहरा मिळू शकला नाहीये. आठवलेंना अजूनही महाराष्ट्रातील काही भागांमध्ये मास फॉलोइंग आहे. त्यामुळे भाजप त्यांना सोबत ठेवण्याचा प्रयत्न करते. त्यांच्या मतांचा किती फायदा होतो हा जरी भाग असला तरी एक सिम्बॉल म्हणून आठवलेंना सोबत ठेवणं भाजपला गरजेचं वाटतं. असं असलं तरी भाजपला आठवलेंचा हवा तितका फायदा करून घेता आला नाहीये. ते केवळ सिम्बॉल पुरते मर्यादित राहिले.
विरोधक एकीकडे संविधान बदलाचं नॅरेटिव्ह सेट करत असताना आठवलेंचा उपयोग त्याविरोधात करता आला असता, परंतु तो केल्याचं दिसलं नाहीये. यंदाच्या लोकसभेच्या प्रचारामध्ये मोदींच्या सभांमध्ये आठवले भाषण करताना दिसून आले. खरं तर शिर्डीची जागा ही आठवलेंना हवी होती, परंतु ती त्यांना मिळाली नाही. दुसरीकडे राज्यमंत्रीपद नाही तर कॅबिनेट मंत्रीपद हवं असं देखील आठवले म्हणाले होते, परंतु ते देखील आता त्यांना मिळू शकलं नाहीये. असं असलं तरी आठवलेंना मोदींच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्रीपदावर काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आठवलेंची तिसरी कारकीर्द आता कशी असते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला आठवलेंबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.